शिवसेना पक्ष कोणाचा आणि धनुष्यबाण कोणाला मिळणार याबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये जे काम चालू आहे त्याचा निकाल लागणार आहे. संपूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं सत्तेच्या माध्यमातून पक्ष फोडणे, पक्षाचं महत्व कमी करणे, पक्षाचं चिन्ह, निवडणूक आयोग सारखी यंत्रणा ताब्यात घेऊन ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्यापासून ते चिन्ह हिरावून गेलं, हे आजपर्यंत ते करत आलेले. आणि तरी सुद्धा न्यायालयामध्ये दीड वर्षानंतर शिवसेना पक्ष कोणाचा, धनुष्यबाण चिन्ह कोणाला मिळणार याबद्दल निकाल लागणार आहे. अजूनही आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. न्यायव्यवस्था आम्हाला साथ देतील असं मला वाटतंय. आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये या पक्षाची वाढ केली, त्यांनाच हा पक्ष मिळाला पाहिजे. असं खरं म्हणलं तर निसर्ग नियमाप्रमाणे झालं पाहिजे आणि याच्यावर आम्हाला विश्वास आहे. म्हणून न्यायव्यवस्थेने योग्य त्या तपासण्या कराव्या. पक्ष चालू कोणी केला, पक्ष चालवला कोणी, त्याच लोकांच्या ताब्यामध्ये पक्ष देण्याची निर्णय लागावा असा आम्हाला वाटतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.